फोटोग्राफर विकास मंच महाराष्ट्र जिल्हा धुळेतर्फे सुट्रेपाडा फोटोग्राफर पंकज पाटील यास मारहाण करणाऱ्या आरोपींना अटक करा, पोलीस अधीक्षकांना निवेदन. सदर निवेदनात म्हटले आहे की पंकज पाटील, राहणार सुट्रेपाडा, तालुका जिल्हा धुळे, हे 24/3/2025 रोजी सायंकाळी 5 ते 6च्या दरम्यान अक्कलपाडा येथे देवीदास बिला कर्वे यांच्याकडे फोटोग्राफीचे काम करत असताना इच्छापूर येथे राहणारे प्रवीण रमेश थोरात, वामन गोरख थोरात, आकाश शिवा थोरात हे पंकज पाटील यांना बाजूला घेऊन सुमारे 3 वर्षपूर्वीचे फोटोचे अल्बम देऊन टाक तर तुझा पाटा पाडतो असं धमकी दिली. यावेळी फोटोग्राफर पंकज पाटील यांनी त्यांना सांगितले की दादा, तुमचा अल्बम तयार आहे, लग्नाला 3 वर्षे झालेले आहेत, माझा उदरनिर्वाह हा फोटोग्राफीच्या व्यवसायावर चालू आहे, माझी परिस्थिती हालाकीची असून उधार देण्याची नाही, तरी आपण मला पूर्ण पेमेंट द्या, मी अल्बम लगेच देतो असे त्यांनी सांगितले. तर वेळोवेळी पेमेंट मागितल्यानंतर देखील त्यांनी वारंवार दुर्लक्ष केले व प्रवीण थोरात, वामन थोरात, आकाश थोरात या तिघांनी पंकज पाटील यांना मारहाण केली. दिनांक 24/3/2025 रोजी या ठिकाणी अक्कलपाडा येथे फोटोग्राफी करीत असताना त्यांनी पंकज पाटील यांना मारहाण केली. डोक्याला, अंगाला लाथाबुक्क्यांनी मारत गंभीर दुखापत केली. यात फोटोग्राफर पंकज पाटील हे जखमी झाले असून त्यांना उपचारार्थ जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तर मारहाण करून सदर प्रवीण थोरात, वामन थोरात, आकाश थोरात यांनी फोटोग्राफर पंकज पाटील यांना जीवेठार मारण्याच्या धमकी दिली असल्याचे देखील समजते. तर याबाबत या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी या ठिकाणी पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन करण्यात आले आहे. आरोपी दोषींवर कठोरात कठोर कारवाई करावी, त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी फोटोग्राफर विकास मंच महाराष्ट्र जिल्हा धुळेच्या वतीने निवेदन देऊन करण्यात आले आहे. सदर निवेदन देतेवेळी श्याम निरगुडे, देवीदास पवार, शिवाजी जाधव आदी सर्व फोटोग्राफर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राहणार सुट्रेपाडा. माझा व्यवसाय हा फोटोग्राफीचा असून मी परवा दिवशी अक्कलपाडा इथं हळदीच्या कार्यक्रमाला गेला असताना ते 2021 साली मी इच्छापूर इथे ऑर्डर केली होती. तर त्यांनी सदर अल्बम घेण्यास टाळाटाळ केली व माझा अल्बम रेडी असून त्यांनी मला न पैसे देता अल्बम हा न पैसे मागता घेण्याचा त्यांचा प्रयत्न होता. तर मी सदर व्यक्तींना पैसे द्या आणि तुमचा अल्बम घेऊन जा असं वारंवार त्यांना फोन केले व कॉलही केलेले. तर त्यांच्या वडिलांनी वारंवार टाळाटाळ केली असून सदर व्यक्तींनी परवाच्या दिवशी मला अक्कलपाडा येथे साईटला बोलून आपण दोन पैसे कमी जास्त करून तो अल्बम घेऊ असं बोलून साईटला बोलवले आणि तिथं लाथाबुक्कीने व दगडाने मला मारहाण केली त्यांनी.
तर माझी अशी मागणी आहे की सदर व्यक्तींवर गुन्हे दाखल व्हावे व आम्हा फोटोग्राफरांना असं प्रत्येक वेळेस प्रत्येक क्लायंट 3 वर्षांनी, 4 वर्षांनी अल्बम व्हिडिओ मागतो, तर आम्ही किती दिवस लोकांचे अल्बम फोटो सांभाळायचे? आमच्याकडे अल्बम रेडी असून लोक पैसे न देता मागतात.